आज तर सकाळ सकाळच माशाची फ्राय ही चालू आहे.
काय
माशाची फ्राय कोणाला केली?
तुम्हाला केली की सकाळी उशिरा उठून लवकर भुक्यातून येताल म्हणून करून ठेवली माशाची फ्राय. खा तुम्ही, पाहुणे रावळे राहू द्या, तुमच्यात दात असतं या. पाहुण्या रावळ्याचं काय लक्ष करायचं नाही.
जावई बापू भावासाठी एवढं प्रेम चालू आहे वय तुमचं.
म्हणूनच म्हणलं सकाळ सकाळ फ्राय करून. सकाळ आहे का 12 वाजलेत की.
दाजी दाजी कुठून आणले ते मासे?
डाके पिपरीहून कोणती पिपरी आहे त्यांची तिकडून घेऊन आलते येताना. म्हणलं तिथं कोणी करून द्यायला नाही खायला, इकडे आणले तर घेऊन आले तर.
जावायची मजा असते बा सासरवाडीमध्ये.
अहो मम्मी ते तळलं का?
नाही तर तेला तापलं नाही, हात घालू का मध्ये बघा कसा ठसका उठलाय.
भाजी वेगळीच.
बघा बघा बघा,
काय बघा
या खायला मासे.
बघा तेला तळले नाही ती वाटतं, कमी त्या तळायची करायची होती पण नाही.
मामा असं धरायचं
काळ्या टिकटामधली भाजी
ते काळ्या तिखटामधली भाजी कसा ठसका उठलाय आता बघा की तुम्ही.
सगळं.
ए अंगावर उडून येत असते जरा महाग व्हा. नाही नापाळ दिसतो दिसायला. ए रेशमा तिथे झारणं घ्या आता.
चांगले कडक भाजू द्या, नाही तर हागवून लागल लाजीला.
काकाला मासे
तुम्हाला काय सांगायची गरज आहे, आम्हाला कळतंय की. एक तर काय सुधरणा झालं इथं माहितीये का, सगळी गडबड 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 चालू आहे.
चालू आहे.
पण रात्री तेवढं मोठं चिकन हे आणलं होतं की खायला, आता माशाची काय गरज होती?
बाबू
तुम्ही भाकर खा.
एक बी घास खाल्ला नसाल, एक बी घास खाल्ला नसाल, इतकी
कसं काय?
काय चालू आहे?
तिखट जात.
ऋतुजा मामी झार ना ना
आली ती झारणं घेऊन मासे तळायचे ऊस तर तिचा साजा बोजाच होत नाही.
या लवकर,
बघा कशी अर्धती म्हणून
तुम्ही बाहेर या ना मग.
जमाय आणा, नाही तर मी हात घालीन बघा तेलामध्ये.
घाला घाला, तेच तेच जाणारी मामाला देऊ आपण.
माझा हात भासन की ती काय खाते ना, त्यांना काय झालं नाही खायला.
हे बघा इकडं कसं काय आहे तर.
झारणा द्या पटकीन.
आली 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 पलटीवर आली, पलटीवर आली.
अहो यायचं लागले एका हातात लेकरू हाय, ये रडायला लागले बघा.
त्याला काय काम आहे, सगळं काम करून रिकामा.
कोण होते दाजी? कोण मामा होते का त्याचे?
मामा मामा
मामा बघ बाबा, तुझ्या मामाची सोय कशी चालू आहे इकडं. माशाची भाजी की इकडं फराय की उग.
उठ मासे खाय.
उठ मासे खाय, दात नाही काय नाही.
त्याला काय शिकवायचं नाही तसलं खायला.
हा हा हा
ह्याला काय बनवायचंय, काय म्हणतात त्याला,
हा हा त्याला
त्याला
काहीतरी बनवते
खाली खाली घे, त्याला खाली घे.
बिगर खाण्याचं बनवायचं त्याला.
असं बसू खाली.
खाली बस, खाली बस.
त्याला काहीच खायला लावायचं नाही. त्याला नुसत्या वाळल्या भाकरी आणि चटणी द्यायची खायला.
आ आ
बघत आहे तुमच्याकडे.
तुझा बाप म्हणतोय तसा काही खायला शिकवायचं नाही.
सगळं खाऊन गाणी वाजवते.
गंपू यमा गंपू.
ते बायकोला बघायला.
हे कशी सोडून खायला लागली मला काही की.
इकडे तुला चारते.
कसं ना खाऊन घेतले बघ ते.
तरी ते इंजेक्शन दिल्यावर जास्त रडला नाही, ती तरी मेहरबानी केली.
तुम्हाला काय माहिती आहे रडलाय का नाही रडलाय ती?
माहिती असते मला.
काय माहिती आहे घरात बसून तुम्हाला माहिती आहे का कसला बेजार केलं होतं?
अंतर्यामी आहे मी, अंतर्यामी.
अंतर्यामी हाऊत लांबचा पळता होती लेकरू रडायला की दोघं भाऊ भाऊ लेकराजवळ उलसा देखील येत ना
हे तरी थांबते, त्याच्या तर छातीत दुखाय चालू होत.
हो आणि म्हण की लेकरू रडलं नाही.
भाजीत पाणी टाकली का तेवढीच भाजी?
तर नाही.
थोडीच भाजी करायची, माझ्या भावापुरतीच करायची, तुम्हाला नाही कुणाला.
आणि नाही तेवढी भाजी तुझ्या भावाना खावी नाही पुन्हा फुकारीनं तुमच्या नरड्यामध्ये वतीना.
खात्या आम्ही बहीण भावंड खाऊ.
ओके, तुमच्या बहीण भावाच्या बघू आता. एवढी माशाची फ्राय आणि तेवढी मासे तुम्ही नका खाऊ दोघं जण.
काय झालं नाही आम्हाला खायला.
अगं बाई, नाद करू नका.
नाद करू नका असल्या गोष्टी बाबतीत.
नाद करू नका.
करा येत आहे म्हणल्यानंतर खायलाच येणार नाही.
तुम्ही फक्त हिचा टाकू नका म्हणजे झालं.
हा.
फुलावर आण थोडी इकडे गोबी आण जरा, जावायला खाऊ दे जरा. मेवणे आले जरा लय दिवसानं, जरा वर्षाकाठी एकदा आलेत, येत नाही जात नाही, त्यांना नाद नाही फिरायचा फिरायचा. त्यांना आज उगं मस्त उगं फराय बिराय उगं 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 गोबीची भाजी की माशाचं भाजी की फराय उगं उगं खाऊ दे त्यांना.
उगा उगा म्हणूनच डायलॉग संपवा.
टाटा नाही, टाटा.
तेच म्हणलं.
ए ताट आणा त्यांना एक.
टाटा नाही.
ताट आणा, ताट आणा जावायला. आई
जावे आले, जावे आले, जावे आले.
आणा टाटा.
आई अहो जावय आले तुझं काय जावायला जावायला काय थाट माट लय केला बाबा आज तुम्ही.
यायला तर.
मग नका का करायचा?
हा बायो.
हा मग नका का करायचा? कुणाचा करायचा आहे मग? त्याचा नाही करायचा मग.
बस तिथं खाली, बस तिथं टेक त्यांना वाढ मग खायला.
दमकी मला लिहू दे कुकाचं बोट फिट.
उकाचं बोट.
कशी झाली फ्राय दाजी?
एक नंबर.
हम्म?
जावायला करायचं न ग, ह्याला न ग, त्याला न ग, अरे करायचंय कुणाला सांगा, म्हणजे मला तरी करायचं कळतं या.
हा ना मग कच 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 जरा.
कशी काय झाली फराय?
चांगली झाली ना.
चालू अजून तिकडे बनवायला जरा हाना जरा खाना खाना खाना.
पलीकडे अशी.
ए बाबा,
चालू आहे, चालू आहे.
जावायच्या पुढे कुठं बसू असं सरकून बसते इकडं कुठं तरी जरा थोडं पटांगण धरून.
पुन्हा त्यांना अरे अगं त्यांचं कधी मुंडक्याची भाजी आणा की त्यांना फडदिशन लवकर.
थांबा की मामा.
होय रे, होय रे.
भाजी होईल रे.
आणा लवकर. दाजी आमचे लय नेटावलेत.
दमा.
व्हायले व्हायले, दमानं घ्या दमानं.
होईल होईल जरा, होईल जरा, दमा दमा द्या.
माजलगावून नुसते मासे खायसाठी आले.
खाणाऱ्या माणसाला नाद असतंय म्हणूनच माणूस नादानं येतंय रे. बिगर नादावाला माणूस कुणीच येत नाही. ज्या माणसाला आत्म्याला खायची सवय आहे ती माणूस कुठून बी येत आहे. माझर गावात काय लय दुनियात आहे का मुलकात?
काय लागायची फ्राय.
तू सगळ्याच्या आधी खाया बसत जा
या.
जरा.
मोठा आहे ना मग.
कशाला?
मोठा दाता मेवला आहे. मोठा दाता मेवला ना.
होय वा.
मेवना आहेच, पण तू सगळ्यात आहेच की लहान केर कचरा, सगळ्यात शेंडे फळ. अगं आणा की झालं त्याच्या मोरच भाजी आणा की पातळ, आता कोरडं कवर खावा.
हैली हैली आणि
अगं मग.
आवड लावी मुळा चावी बहीण द्या दुपारा उठून.
12-1 वाजता.
हो लागली व्हायला व्हायला म्हणाय सांगायला बरं झालं तेवढं तरी.
तसाच लेक घेऊन बसलाय पार्टी करून बाहेर येऊन, उगा बसा की शांत. लय उगा तोंड फुलू नका, लय तोंड आता दाबून धरलंय मी बी.
त्यानंच घ्या. काय त्याला त्यानंच नव
उगा भावासमोर काढू नका काही बी.
इकडे इकडे मध्ये ये, ये इकडे अशी मध्ये
त्यानंच घ्यावा म्हणून मान आहे का?
त्याचं म्हणलं उगा माझ्या भावासमोर काढू नका माझं काही बी.
मध्ये होय अशी.
त्यानंच घ्यावा म्हणून मान आहे का? घरातले माणसं कुठे गेले का देशा दुनियावर?
कुठं मग कवर असते त्यांचं. आता नाना झोपल्या तर त्यांना सारखं उठवू काय? आणि तुम्हाला शुगर आहे, तुम्हाला चक्कर येते या उठवल्यावर. बोला आता पुढचं.
तरी आम्ही कुणीच घेत नाहोत.
आणि झोपलं तरी मांडी हलवीत बसा.
तेवढा आहे तरी कोणी हातात लावित नव्हता.
मामा.
हा
हातात लावित नव्हत म्हणा की आम्ही तेवढं आहे तरी आम्हाला.
इकडे मध्ये ये.
आणि तुम्ही झोपलं तरी मांडी हलवीत बसा, कारण नसलं तरी ह, ह, ह.
हो.
मग ते आता दुखत होता त्याचं, त्याला डोस दिला होता.
झोपलं तरी बी नसतं हलवायचं, थोडं टाकायचं असतंय.
मग टाकते की टाकत नाही होय? ते डोस दिल्यावर जरा हार्ड होतं त्याचं.
टाका मग आता.
हिरवी निळी मांडी झालती लेकराची. कुई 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 करत होत.
तिला काय नाही नेमतळीला बुक झालं चुळू चुळू लाड केलं.
तुम्हाला वाटतंय तसं.
काय झालं तुला? हो गंपू.
लेकाला घ्या म्हणे की लेक म्हणताय माझ्या लय छातीत दुखायले, प्लीज मला नको डिस्टर्ब करू, प्लीज तुझी तू बघून घे.
हो हो
मग ते भिंतीला
तुला बी लाज कशी वाटत
हो
तेच म्हणलं, भिंतीला टेकन देऊन
नाही रे तसं म्हणायला?
हो.
कवर बी बसायचं आपलं मांडी हलवत.
तुझी तू बघून घे, तुझी तू घे, पिलीज पिलीज कशाचा पिलीज आया
छातीत दुखतंय.
प्लीज बरोबर आहे का?
पिलीज.
प्लीज.
माझ्या छातीत दुखते प्लीज, मी गोळ्या खाल्ल्या आता. आणि त्या भिंतीला डोका देऊन कवर बी बसायचं.
ल प अर्ध तोडायचं आणि प्लीज घ्यायचं.
मग 4 आणि 5 वाजता उडी उठतंय.
आता माझ्या मायला शिकित असतं तर ती तरी
आहे बरं, उरकत घ्या पटापटा, खा लवकर. ती ट्रॅक्टरवाला येऊन थांबला, ते पेरा जायचं रानामध्ये आणखीन.
म्हणलं असतं.
बुडं कुठं पेरा जायचं.
लेकराचा बाप असतील की जणू लेकराचा बाप बडा
हो.
बसा लंगडे गोळा.
म्हणूनच म्हणलं.
नाना कुठे गेलेत नाना?
सारखं माय.
हा सर की द्यायला बी काय काम कुठं तरी लावलेलं.
ते पेरा द्यायचं नाही का आता?
ती काय रिकाम आहे का?
पळी आणते मी.
रिकाम टेकड्या तुमच्या वनी.
अगं बाह्या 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 बाह्या, दाजीचं दांड का आता खाते मुंडक. वाढ माय वाढ. आता बघू तुमच्या दोघाकडे किती खाणार होती.
घ्या, काढा की भाकरी वाटते तुम्हाला.
मुंडकं टाका ना, खाऊ द्या.
मोठं टाकते पण पोटाची पीस कुठं आहे?
अगं मुंडकं टाकी तेवढं एकच खाऊ दे त्यांना. लय मोठं वाढल्यास पुन्हा खाऊ वाटत नसतं. दाजी लाजतील पुन्हा. आका तिकडून व्हिडिओ बघितल्यास पुन्हा म्हणून माझ्या नवऱ्याला खायला सुद्धा वाढलं नाही.
लय दाबून खाल्लं म्हणते ना आता. दिलाच नाही 5-6 दिवस म्हणजे आता
काय म्हणायचं
लय काढील खरदाड्या पुन्हा.
लय खाल्ला आता म्हणजे ना ते आता मरणार हे ना.
मारक्या जनावरावाने शिंग हानीत राहणार आहे आता एकदा ना गेलं तिकडे की.
आता खाल्लेली भाकर नाही लागली.
तेवढी पडली पाहिजे पटपटा.
तिला आकला म्हणा, ये म्हणा खायला, बघ कसं खायला लागलं म्हणा मुंडकं, तिला लय आवडते मुंडकं.
तिला व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा तिला.
हा व्हिडिओ कॉल करा की.
सामान बिणी असं पुन्हा दिलं.
हो
बरं नुसतं म्हणा की तिला काय म्हणतो आकाला?
चोरणे
सुवर्णे
हां म्हणा तर बघ म्हणा, असं मासा घेऊन दाखवा की तिला, म्हणजे तिला बी कळण खायला जावायचा कसा लाड असते.
अरे सुवर्णे ये मासा खायला बघ.
बुवा बा इतक्या कडक आवाज.
भाऊ त्यांच्या आवाजामुळे गार होते तर कुठं आवाज मोठा काढून बसते पुन्हा खायचे वादे करून.
म्हणजे मस्त जाऊ तिथं खायला तर मला हाक मारा सोय सुवर्णे इकडे खायला. हा
नाही पण आईला तेवढं करावं लागतं ना बाबा, आता लेक तिथं नांदायचे म्हणलं.
अरे करावंच लागतंय आणि केलाय बी मागून. आता 1.5 दिवसाचा ओला कोला उसात काय लागला सांगायला.
कसं घ्यावं दारूला?
लय करून बसलेले आहे आम्ही.
हां बस तू काय कर, ते खायले तर पटपट उरका आणि चला आपलं सामान घेऊन गाडीत खाताचे पोते हे आणून टाकले तर बी भरून घ्या आणि चला.
टाका जा. काय करायला आता तुम्ही काय बी करीना, माझ्या इतकं काहीच कोणी करणार ना होत.
बरं नाही करत राहू दे, तू तर काय तर करशील की.
रड नको, राहू दे.
काय मला रडायची गरज आहे?
भावनिक होऊ नको लई.
भावगीत होत नाही, काय होत नाही.
भावगीत नाही,
केलेला माणूस कावाच कुणाला भेद बी नाही.
भावनिक. बरं ते घे आपलं. हा प अर्ध जोडायचे ल ला प्लीज घ्यायचे घे.
हा हो हो जोडा आता तुम्ही ती. आम्हाला नाही तेवढा टाइम. तुम्हाला काय निकाम्याला निकाल गायबान्याला तेवढंच काम आहे.
हा
प ली की बु न नु
ना ना नो नी.
काय तर.
तिकडे ऋतुजाला दुखता का शब्दाने?
बघा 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 गरमागरम फ्राय.
ए, तुम्ही तर बोलूच नका बरं मला.
हो का भाऊ?
गंबरा गंबर
हा.
तळली ती खावा.
तुम्ही लई करायला लागला, तुम्हाला घ्या म्हणलं की घेऊ वाटणार तुम्हाला.
लय सेवा सुरू केली हो आज बहिणीनं.
बघा बहिणी माझ्या किती मासे तळेत आहे का?
बहिणीनं इकडं सासूबाईनं इकडं सासऱ्यानं.
हा मासे तळी फराय केली, भाजी केली, मुंडक्याची भाजी दिली.
नशीब तुमचं मोठं, तुम्हाला विचारते तरी नाही.
किती नशीब आहे माझं मोठं.
मग आता कुणी विचारित नाही सासरवाडीला. काय सांगायचं?
आमचं किती नशीब भारी आहे.
आमऱ्या आमऱ्या आता बघून तर लय शिवा बया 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 म्हणून बुटा शिंग तिथं मजा चालू आहे ती.
मिठान जशी
आईच्या बायला म्हणे.
हा मी.
मिडी.